नमस्कार मंडळी, आईचे Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. हा खपली गहू आहे, तर गणपतीसाठी आपण याच गव्हाची आपण खीर करणार आहे. हा गहू मी चार ते पाच तासासाठी स्वच्छ धुवून नीट करून भिजत घातला होता. हे स्टोअर करताना असं मी ह्यात लवंगा घातलेल्या असतात बरं का. जर आपण एकदम गहू घेऊन ठेव ठेवणार असलो हा, तर त्याला कीड लागू नये म्हणून लवंग घातलेली आहे. तर अशा ह्या गव्हाची आपण आज अतिशय सुंदर स्वादिष्ट खीर करणार आहोत बरं. हा गहू मी अर्ध्या तासाकरता स्वच्छ नीट करून दोन तीन पाणी त्याचे बदलून भिजत घातला होता. भिजत घातल्यानंतर तो कॉटनच्या फड फडक्यावरती अर्ध्या तासाकरता वाळवत ठेवला होता. वाळवत ठेवल्यानंतर त्याचा मी रवा काढून घेतला मिक्सरवरती आणि त्या रव्यावरचे जे गव्हाचं फोलपाट असते, वरचं पुढचं नाकासारखं असते, ते सगळं काढून स्वच्छ पाण्यानं धुवून चार ते पाच तासासाठी मी गरम पाण्यात भिजत घातलं घालून मग मी कुकरला त्याच्या सहा ते सात शिट्या काढल्या आहेत. त्यावेळेला हा असा गहू आपला शिजून तयार झालेला आहे. आता शिट कुकरमधनं काढून परत आता हे एकजीव करण्यासाठी मी हे गॅसवर शिजवून घेत आहे. आता हे मिश्रण एकजीव परत करायसाठी मी हे गॅसवरती ठेवत आहे. ह्या खीरीत घालण्यासाठी ड्रायफ्रूट्स मी भिजत घातलेत पंधरा ते वीस मिनटाकरता. हे चांगले भिजून झाले की त्याच्यावरचं काळं पाणी काढून टाकायचं आणि बारीक बारीक चॉप करून घ्यायचे. ज्यावेळेला मी गहू भिजत घातला होता त्यावेळेला मी तांदूळ आंबेमोहर पाववाटी ह्यात घातलं होतं. तर आता असंही मिश्रण मी गॅसवर शिजवण्यासाठी ठेवत आहे. हे सगळे एकजीव झालं की हा गूळ त्यात घालून घ्यायचा. गुळाचं प्रमाण दोन वाट्या जर रवा असेल तर दीड वाटी तुम्हाला गूळ घालून घ्यायचा आहे. आता हा गूळ शिजून झाल्यानंतर ते मिश्रण एकजीव झाल्यानंतर गूळ तुम्ही त्यात घालायचा आणि हे गूळ आणि आपलं जे गव्हाचं मिश्रण आहे हे एकजीव करून घ्यायचं. गूळ सगळ्यात शेवटी ज्या वेळेला ते मिश्रण पूर्ण आटून एकजीव होते त्याच वेळेला तुम्ही गूळ घालायचा आहे आणि पाणी वरून जर तुम्हाला घालायला लागलं तर ते गरम करूनच घालायचं आहे, गार पाणी घालायचं नाही. खिरीत घा गार पाणी घातल्यामुळे त्याची चव टेस्ट थोडीशी कमी होत्या. तर अशा प्रकारे हे गूळ घातल्यानंतर मिश्रण असं दिसतंय. परत तुम्हाला खीर तयार झाल्यानंतर तुम्हाला मिश्रण दाखवेन कसं तयार होते ते, कसं दिसतंय ते.
हे आता थोडंसं चोथा पाणी चोथा पाणी असते, कसं शिजत जाईल तसं ते पूर्ण एकजीव होते. ते झालं की मग आपली खीर झाली असं म्हणायचं. एकदा ही खीर तुम्ही माझ्या पद्धतीनं करून बघा. माझा हा व्हिडिओ आईचं आईचे Kitchen हे चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता गूळ त्यात मेल्ट पूर्ण करून घ्यायचा आणि हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं. आता हे शिजलेलं आहे बरं, जरी शिजलेलं असलं तरीसुद्धा ते अजून घटलून घटलून एकजीव करायचं. हे असं वरती झाकण जाय ठेवायचं, परत झाकण काढायचं, परत ढवळायचं, परत झाकण ठेवायचं, परत ढवळायचं, की जेणेकरून ते लवकर एकजीव व्हावं. अशी ही खीर खाण्यासाठी अतिशय अप्रतिम होत्या. ही वेलची पूड आहे, परत जायफळ पूड आहे. ते ड्रायफ्रूट्स मी चॉप करून घेतलेले आहेत. सगळ्या शेवटी खीर झाल्यानंतर हे ड्रायफ्रूट्स टाकायचे. नंतर एकच उकळी काढायची. त्यानंतर आपण गॅस बंद करून टाकायचा आणि मग खीर झाकून ठेवायची. एकदा ह्या पद्धतीनं खीर तुम्ही करून नक्कीच पहा. कमेंट बॉक्समध्ये तुमची काय मत असेल ते मला कळवा आणि माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपल्या वेळातनं वेळ काढून तुम्ही माझ्या या चॅनलला फॉलो करता त्याबद्दल मी आपली मनापासून धन्यवाद व्यक्त करते. अशी ही खीर ते आपली तयार झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, एकजीव झाले सगळं आता हे. आता आपली खीर खाण्यासाठी रेडी आहे. धन्यवाद.